नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ठाकूरकी या गावातील पंदरकी शिवारामध्ये संदीप मनोहर रिटे वय पस्तीस या इसमाचा मृतदेह पुरलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला होता. या ठिकाणी अ, तात्काळ फलटण शहर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी कर्मचारी काल दिनांक अकरा जून रोजी घटनास्थळी दाखल झाले होते. त्या ठिकाणी पंचनामा केल्यानंतर अ, मृतदेह अ, उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणण्यात आला होता आणि या ठिकाणी पोस्टमार्टम केल्यानंतर काल रात्री उशिरा अ, नऊच्या सुमारामध्ये फ- फलटण शहरातील अ, मशानभूमीमध्ये अंत्यविधी करण्यात आला होता. या घटनास्थळी अ, फलट अ, उपविभागीय अ, पोलीस अधिकारी अ, नवले साहेब अ, यांनी, राजीव नवले यांनी काल घटनास्थळी तात्काळ भेट दिली होती. त्याचबरोबर गुन्हे अन्वेषण विभागाचे प्रमुख अरुण देवकर यांनी या ठिकाणी भेट दिली होती. त्याचबरोबर फलटण शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा यांनीही घटनास्थळी या ठिकाणी भेट दिलेली आहे. अ, या घट अ, याबाबतचा गुन्हा फलटण शहर पोलिसात दाखल झाला असून अ, फलटण शहर पोलीस स्टेशनचे अ, अ, पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय नितीन शिंदे या घटनेचा अधिक तपास करत आहेत. अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच अनुषंगाने आता अ, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग अ, कसून चौकशी करत आहेत. त्याचबरोबर फलटण शहर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी कर्मचारी अ, या ठिकाणी कसून चौकशी करत आहेत. अ, खरं तर फलटण शहरापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावरती असलेल्या ठाकूरकी या गावामधील पंदरकी अ, या शिवारामध्ये अ, हा घडलेला प्रकार निदर्शनास आला होता. अ, याबाबत अ, अधिक तपास आता एपीआय नितीन शिंदे करीत असून अ, या घटनेच्या अ, मुळाशी जाण्याचा प्रयत्न अ, गुन्हे अन्वेषण विभाग असेल, त्याचबरोबर फलटण शहर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी अ, कर्मचारी या ठिकाणी करत आहेत. अ, याच अनुषंगानं Namaste Phaltan युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही या घटनेकडे बारीक लक्ष ठेवून आहे. अ, नेमकं आता गुन्हे अन्वेषण विभाग अ, कसून चौकशी करत असून अ, काय यातून निष्पन्न होतंय, अ, नेमका मनोहर रिटे यांची जे अ, हत्या झाली आहे तो कोणत्या प्रकरणा प्रकारातून झाले आहे, अ, या दिशेने चौकशी वाढ आता सुरू झाली असून अ, त्याबाबत ते अपडेट आम्ही लवकरात लवकर आपणाकडे देण्यासाठी प्रयत्नशील आहोत. आपण जर आमच्या Namaste Phaltan युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आमच्या नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडेसह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण शहर पोलीस स्टेशन.